जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये इनामी जमीन आहे आणि इनामी जमीनवर पेट्रोल पंप बांधला गेला आणि ते इनामी जमीनवर मोठे मोठे बिल्डिंग बांधल्या गेल्या आहे.
नंदुरबार शहरातील विवादित C B पेट्रोलपंप व समोरील शॉपिंग कॉम्प्लेक्स व विवादित चौदा एकर देवस्थान इनामी जमिनीची चौकशी नाशिक विभागीय आयुक्त मार्फत करण्याचे आदेश महाराष्ट्र राज्य केबिनेट मंत्री महसूल विभाग राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले असून, लवकरच विवादित जमीन सरकार जमा करण्याचे आश्वासन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदार आमशा पाडवी यांनी विधानसभेत लावलेल्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना दिले.
तसंच माझ्याकडे त्याचाही पुरावा आहे. हे हजारो एकर जमीन जर आदिवासींच्या जमीन असं कोणीही ताब्यात भूमिमाफिया घेत असेल तर हे योग्य नाही. नंदुरबार जिल्ह्यामध्ये इनामी जमीन बारा एकर जमीन आहे, त्याच्यावर मंदिर बांधले गेले. मंदिरची जागा असल्या कारणाने ते भूमाफियाने पलाट पाडून विकून खाल्ले, त्याच्यावर पेट्रोल पंप बांधलाय. असे जर हडप करणारे भूमाफिया असेल त्यांच्यावर ताबडतोब मान्यता सहज आपल्या
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बरोबर आहे.
मंत्रालयामधून जाते. तसंच एक नंदुरबार जिल्ह्यामध्ये इनामी जमीन आहे आणि इनामी जमीनवर पेट्रोल पंप बांधला गेला आणि ते इनामी जमीनवर मोठे मोठ्या बिल्डिंग बांधल्या गेल्या आहे. तसंच माझ्याकडे त्याचाही पुरावा आहे. जे हजारो एकर जमीन जर आदिवासींच्या जमीन असं कोणीही ताब्यात भूमिमाफिया घेत असेल तर हे योग्य नाही. नंदुरबार जिल्ह्यामध्ये इनामी जमीन बारा एकर जमीन आहे, त्याच्यावर मंदिर बांधले गेले. मंदिरची जागा असल्या कारणाने ते भूमिमाफियाने पलाट पाडून विकून खाल्ले आहे, त्याच्यावर पेट्रोल पंप बांधला आहे. असे जर हडप करणारे भूमिमाफिया असेल त्यांच्यावर ताबडतोब मंत्री महोदय कारवाई करायला पाहिजे, अशी माझी स्पेसिफिक मागणी आहे.
अध्यक्ष सभापती महोदय, मी अगोदरच सांगितलं की आदिवासी बांधवांच्या जमिनी फसवणूक करून कोणी घेत असतील किंवा या भूमाफियाच्या माध्यमातून त्यांची फसवणूक करून त्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न होत असेल सभापती महोदय, की विभागीय आयुक्तांना मी सूचना आपण देतोच आहे, पण या स्पेसिफिक प्रकरणामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी आदिवासी जमीन आहे, इनामाची जमीन आहे, त्या ठिकाणी कोणी भूमाफिया बळजबरीने ताब्यात घेऊन त्या पेट्रोल पंप टाकण्याचा, त्या ठिकाणी पेट्रोल पंप टाकला गेलेला आहे सभापती महोदय, ही बाब अतिशय गंभीर आहे. म्हणून या बाबतीमध्ये सुद्धा शेवटी चौकशी करावी लागेल. आवश्यक ती सन्मान्य सदस्यांना सभापती महोदय माझी तयारी आहे चौकशी समितीमध्ये घेण्याची, आमची काय अडचण नाही, आपल्याकडून लपवायचा काही लपवण्याचा प्रश्नच नाही आहे. पण त्यांच्या भावना लक्षात घेऊन या सगळ्या प्रकाराची तात्काळ चौकशी करण्यात येईल. मी नाशिक विभागीय आयुक्तांना मुद्दा मी जिल्हाधिकारी स्तरावर सुद्धा सभापती महोदय चौकशी ठेवत नाही. विभाग आयुक्तांना तात्काळ पंधरा दिवसामध्ये ही चौकशी करताना सन्मान्य सदस्यांचं सुद्धा त्यामध्ये म्हणणं ऐकून घेण्यात यावं अशा सूचना देण्यात येतील.
ठीक आहे, मला असं वाटतं अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तरं मंत्री महोदयांनी दिलेली आहेत आणि कागदपत्रही सन्माननीय सदस्य आमशा पाडवी यांनी दिलेली आहेत.